नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडून ही नोटीस काढण्यात आलेली आहे आणि सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी हे महत्त्वाचे अपडेट ठरणार आहे. दिनांक बघा एक दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे ताईंनो आजच निघालेले हे परिपत्रक आहे आणि या परिपत्रकामध्ये नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका मदतनीसांना हे प्रमाणपत्र, बघा मी स्क्रीनवर तुम्हाला प्रमाणपत्र दाखवत आहे, हे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहणार आहे. हे प्रमाणपत्र सेविका मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे आहे. ज्या अंगणवाडी सेविकेंना मदतनीसांना वयाची साठ वर्ष पूर्ण झाले त्या सेविकांसाठी तर अत्यंत महत्त्वाचे हे परिपत्रक आणि हे प्रमाणपत्र आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, दिनांक बघा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे परिपत्रक आहे. प्रति बघा वैद्यकीय अधिकारी यांच्या यांच्या नावाने हे काढलेलं आहे, परंतु आपण ते प्रत्येक ठिकाणी हे करूनच घ्यायचं आहे. विषय बघा, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पश्चिम या कार्यालयाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांना साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर करावयाच्या आरोग्य तपासणीबाबत. म्हणजे हे फक्त एकाच प्रकल्पापुरतं मर्यादित नाही, तर महाराष्ट्रभरातील ज्या काही अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्यांनी या सर्वांनी हे प्रमाणपत्र आपल्या कार्यालयाला सादर करायचं आहे. ज्या अंगणवाडी सेविकेंना वयाची साठ वर्ष पूर्ण झालेले आहेत, ज्या मदतनीस ताईंना वयाची साठ वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्या दोन दोघींनी पण हे प्रमाणपत्र सादर करायचं. तर बघा, याचा जी आर जर तुम्हाला महत्त्वपूर्ण पाहायचं असेल तर तीस नोव्हेंबर दोन हजार अठराचा तुम्ही शासन निर्णय पाहू शकताय. महोदय बघा, उपरोक्त विषयान्वये बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पश्चिम या प्रकल्पांतर्गत कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांना साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रथम तीन वर्षांसाठी व त्यानंतर दोन वर्षासाठी वैद्यकीय तपासणी करून वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करण्यास कळवलेले आहे. या प्रमाणपत्राचा नमुना शासन निर्णयासोबत दिलेला आहे. सदर शासन निर्णयास अनुसरून वयाची साठ वर्ष किंवा त्रेसष्ट वर्ष पूर्ण झालेल्या सेविका व मदतनीस यांचा तपशील सोबत जोडलेला आहे. तरी वैद्यकीय तपासणी करून हे प्रमाणपत्र मिळवायचं आहे आणि हे प्रमाणपत्र ऑफिसला सादर करायचं आहे. तर बघा, या प्रमाणपत्रा या प्रमाणपत्रामध्ये आपल्याला काय काय नमूद करावं लागणार, तर बघा अंगणवाडी सेविका असू दे किंवा मदतनीस असू दे, त्यांचं नाव, अंगणवाडी क्रमांक, शहराचे नाव, जन्मतारीख, साठ वर्ष पूर्ण झाल्याची तारीख आणि त्रेसष्ट वर्ष पूर्ण झाल्याची तारीख हे नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर बघा प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र आपल्याला अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस या मानधनी काम करणाऱ्या सेविकेंची वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर वैद्यकीय तपासणी करून सक्षम अधिकारी सक्षम वैद्यकीय अधिकारी यांनी द्यावयाचे प्रमाणपत्र आहे. शासकीय रुग्णालय किंवा वैद्यकीय मंडळाकडून हे प्रमाणपत्र घ्यायचं आहे किंवा तुम्ही ह्या प्रमाणपत्राची प्रिंट काढून सुद्धा घेऊन जाऊ शकता. बघा, या प्रमाणपत्रामध्ये काय म्हटलेलं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस हे मानधनी कर्मचारी कार्यरत आहेत. अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी केंद्रात झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालके, गर्भवती व स्तनदा माता यांना पूरक पोषण आहार, पूर्वशालेय शिक्षण या सेवा दररोज तसेच लसीकरण, आरोग्य तपासणी, आरोग्य संदर्भ सेवा, घरभेटी, पोषण आणि पोषण व आरोग्यविषयक शिक्षण या आरोग्यविषयक सेवा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मदतीने दिल्या जातात. केंद्र शासनाने सेविकांवर सोपवलेली कामे व जबाबदाऱ्या पाहता त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम अस असणे आवश्यक आहे. त्यामुळे इथं बघा त्यांची ही चाचणी केली जाणार आहे. तर इथं बघा दोन नंबरचा ऑप्शन ठिकाणी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, त्यांचं नाव नमूद करायचं आहे. अंगणवाडी केंद्र क्रमांक नमूद करायचा आहे, गाव, तालुका, जिल्हा हे सर्व नमूद करायचं आहे. या ठिकाणी अंगणवाडी सेविका आहे किंवा मदतनीस आहे काय आहे ते नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांची जन्मतारीख टाकायची आहे आणि आज दिनांक इथं त्यांना कोणत्या दिनांक रोजी साठ वर्ष पूर्ण झाले हे नमूद करायचं. त्याच्यानंतर बघा तीन नंबरचा ऑप्शन बघा, श्रीमती, पुन्हा त्या अंगणवाडी सेविका मदतनीसांचंच नाव येणार. ह्यांची शारीरिक वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र सेविका मदतनीस यांच्या H B, B P, blood sugar याबाबतची तपासणीचा स्पष्ट उल्लेख करण्यात यावा आणि केली असता त्या माझ्या मते तीन वर्ष वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर तपासणीसाठी पा पाठवण्यात आले असल्यास वयाची त्रेसष्ट वर्ष होईपर्यंत, म्हणजे ज्यांना आता साठ वर्ष पूर्ण झाले त्यांना त्रेसष्ट वर्षापर्यंत हे सर्टिफिकेट चालणार आहे. परंतु ज्यांना त्रेसष्ट वर्ष चालू आहे त्यांनी पासष्ट वयाची वर्ष होईपर्यंत मानधनी पदावर काम करू शकतील असे माझे मत असल्याचे प्रमाणित करीत आहेत असं त्या जिल्हा शल्य चिकित्सालय किंवा वैद्यकीय मंडळ किंवा अधीक्षक यांच्याकडून हे प्रमाणपत्र सादर करायचं आहे. प्रमाणपत्राचा नमुना इथं देण्यात आलेला आहे. तुम्ही त्यांच्याकडे जो प्रमाणपत्राचा नमुना आहे तो सुद्धा घेऊ शकताय किंवा या प्रमाणपत्राच्या आधारे सुद्धा तुम्ही प्रिंट काढून हा हे प्रमाणपत्र आपल्या प्रकल्प कार्यालयात सादर करू शकताय. खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे ताईंनो. आपल्याला माहिती आहे की दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार तीस नोव्हेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, यांना वयाची साठ वर्ष म्हणजे रिटायरमेंटची त्यांची वयोमर्यादा साठ ठेवण्यात आलेली आहे. परंतु ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस शारीरिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांना अजून पाच वर्ष याच्यामध्ये शिथिलता भेटू शकते असं म्हटलेलं आहे. अगोदर त्रेसष्ट वर्षापर्यंत भेटणार, म्हणजे अगोदर तीन वर्षाची भेटणार आणि त्याच्यानंतर दोन वर्षाची, अशा पद्धतीने पासष्ट वर्षापर्यंत अंगणवाडी सेविका मदतनीस हे प्रमाणपत्र सादर करून कार्य करू शकतात. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीसांची H B, B P, blood sugar याबाबतची तपासणी स्पष्टपणे उल्लेख करण्यात यावा असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.